नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यातील जे शेतकरी पीक विम्यापासून वंचित होते आजपर्यंत, त्यासोबतच ज्या शेतकऱ्यांना रब्बी तसेच खरीप हंगामातील पीक विम्याचे पंचवीस टक्के अग्रिम रक्कम ही त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेली होती. त्यासोबत खरीपामध्ये लागवड केलेली अतिवृष्टीमध्ये तसेच ऑक्टोबर, नोव्हेंबर व डिसेंबर या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये दोन हजार तेवीसच्या हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांचं रब्बी व खरीप या दोन्ही पिकाचं अतोनात नुकसान झालं होतं, पण त्या शेतकऱ्यांनी एक रुपयामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ घेण्या घेण्यात आलेला होता व ती महत्त्वाकांक्षी योजना ज्या पैशातून आपल्याला झालेल्या पिकाच्या नुकसानीचे पैसे हा परतफेडीचा कालावधी हा किती असतो व त्या चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे कधीपर्यंत कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे, त्या संबंधित महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओ जर आपण बघत असाल, जर शेतकरी जर असाल तर शेतकरी मित्रांनो, सबस्क्राईब नावाची बटन आहे त्यावर क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, चला सुरू करूया. खरीप हंगाम दोन हजार तेवीस व रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन, कापूस, कांदा, द्राक्ष, तूर, सोयाबीन, गहू या पिकाचा, धानाचा पिकाचा पीक विमा काढलेला होता, पण त्या शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत अग्रिमची फक्त पंचवीस टक्के पीक विम्याची रक्कम ही पीक विमा कंपनीने त्यांना दिलेली आहे. त्यानंतर आता तारखावर तारखा एकतीस मार्चपासून सांगण्यात येत आहे. मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, आता ऑगस्ट आला. सर्वच तारखा सर्वच महिन्यामध्ये फक्त एकतीस तारख किंवा ला अखेर श महिन्याच्या शेवटच्या हप्त्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करू असा पीक विम्याचा बोलबाला सुरू आहे. तर त्यामध्ये आता सात ऑगस्ट रोजी मंत्रिमंडळाची कृषी मंत्र्यासोबत बैठक झाली. तिथं बुलढाणा जिल्ह्यातील आमदार, त्यासोबत चंद्रपूर जिल्ह्यातील पालकमंत्री यांच्यासोबतच ज्या नऊ पीक विमा कंपन्या आहेत त्या पीक विम्याचे प्रतिनिधी यांच्यासोबत भारतीय पी पीक विमा कृषी कंपनी असो किंवा ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी असो, यासोबतच ज्या त्या नऊ कंपन्या आहेत त्यांची संपूर्ण बैठक घेण्यात आली व त्यांना थेट कृषी मंत्र्यांना निर्देश दिलेले की एकतीस ऑगस्टच्या आत जे शेतकरी जे महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांची पात्र होते तर त्या पीक विमा कंपनीची गाईडलाईन का म्हणते, तर त्या गाईडलाईनमध्ये स्पष्ट लिहून आहे का ज्या शेतकऱ्यांना पीक विमा नुकसानपोटी जर तक्रार किंवा क्लेम केली असेल, समजा एक तारखेला शेतकऱ्यांना कापूस, सोयाबीन, धान, गहू, तूर, मूग, उडीद या पिकाची जर पीक विम्याची चौदा पिका या पीक विमा नुकसान भरपाईसाठी तर ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याची क्लेम केली असेल, समजा जर एक तारखेला शेतकऱ्यांनी पीक विम्याची क्लेम केली तर त्या विमा प्रतिनिधीने मौका चौकशी करून त्याचा पंचनामा करून त्याची आकडेवारी व किती टक्के नुकसान भरपाई व कोणतं नुकसान आहे, पीक कापणी प्रयोगाचं नुकसान आहे की काढणी पश्चातचं नुकसान आहे किंवा रोगाचं क्रेडिटचं नुकसान आहे किंवा अतिवृष्टीचं नुकसान आहे किंवा पाऊस पडला नाही त्याचं नुकसान आहे, या संबंधित प्रत्यक्ष पाहणी करून त्याची आकडेवारी करून तीस दिवसाच्या आत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विम्याच्या नुकसानीचे पैसे देण्याची तरतूद ह्या पीक विमा कंपनीच्या गाईडलाईनमध्ये आहे. ती गाईडलाईन वाचूनच आपल्या केंद्र सरकारने त्या पीक विमा कंपन्यांना राज्यामध्ये काम दिलेलं आहे. तर आता काम दिलेलं आहे तर गाईडलाईन काय आहे, तीस दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करायचे नुकसान झाल्यानंतर. आणि शेतकऱ्यांची कोणती अट आहे की बहात्तर तासाच्या आत नुकसान झाल्यानंतर तुम्ही क्लेम करा, तेव्हा तुमचा क्लेम हा लागू शकतो. शेतकऱ्यांना बहात्तर तासाची अट आहे आणि पीक विमा कंपनींना तीस दिवसाची अट आहे. तीस दिवस सोडून सात ते आठ महिन्याचा कालावधी अधिक लोटला आहे. आणि राज्य आपले केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी मागील सांगितल्या काय संसदेमध्ये की जी पीक विमा कंपनी गाईडलाईनच्या वर्त म्हणजे अधिक काळ जर पैसे देण्यासाठी उशीर करत असेल तर त्या पीक विमा क्लेमधारक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बारा टक्केने नुकसानीचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येईल. तर आता कृषी मंत्र्यांना समस्त शेतकऱ्यांचा एक प्रश्न आहे, एकाही शेतकऱ्याला त्यांच्या गाईडलाईननुसार अद्यापही एकही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना त्यांच्या गाईडलाईननुसार तीस दिवसाच्या आत एकही रुपया पीक विमा कंपनीनं जमा केलेला नाही. तर आता तुम्ही महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना नव्वद लाख शेतकरी आहे, अधिक पण कमी नाही, जे पीक विमा कंपनीस पात्र आहे. एक कोटी त्र्याहत्तर लाख शेतकऱ्यांना पीक विमा हा खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये काढला होता. त्यामध्ये सात हजार दोनशे कोटी रुपयापर्यंत निधीची तरतूद देखील करण्यात आली. चार चार हजार कोटीचं वितरण शेतकऱ्यांच्या खात्यात करण्यात आलं. तर आता जे बारा टक्के व्याजाने पीक विमा कंपनीकडून उर्वरित पैसे वसूल करू, आता ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होईल याचं सुद्धा स्पष्टीकरण राज्याचे कृषी मंत्री व केंद्रीय मंत्री व मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांनी जसं आता मागं परळीमध्ये झालेल्या काल परवा झालेल्या कृषी महोत्सवामध्ये सांगितले, अशा कार्यक्रमामध्ये यांनी स्पष्ट सांगावं की शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळाले नसेल त्या शेतकऱ्यांना बारा टक्के व्याजानं पैसे आम्ही देऊ. पण ह्या घोषणा होत नाही. फक्त मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, आमचे अनुदान, अनुदानाचे पैसे सोयाबीन कापसाचे, त्यानंतर रेग्युलर कर्जदार शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान, या योजना फक्त सांगत असतात, पण ह्या ज्या पीक विमाचा महत्त्वाचा प्रश्न आहे, पीक विमाचा असा मोठा प्रश्न आहे की या सरकारनं जर आदेश दिले किंवा त्यांना चांगला बजावून सांगितलं का उद्याच्या उद्या किंवा आज रातोरात यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे गेले पाहिजेत, असा धाड असे आदेश जरी दिला, निर्देश जरी दिले तरी शेतकऱ्यांच्या खात्यावर एका दिवसात पैसे येतात. काय मोठा विषय नाही. जसं नमोच्या चौथ्या हप्त्याचे पैसे वीस ऑगस्टला मंजुरी दिली पैशाला आणि एकवीस ऑगस्टला परळी इथे कृषी महोत्सवामध्ये कार्यक्रम महा डी पी टी मार्फत एका क्लिकवर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, अधिक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे गेले, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बाकी आहे. त्याच परिस्थितीमध्ये पीक विम्याचे पैसेसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर एका क्लिकवर येऊ शकते. पण हे सरकार शेतकऱ्यांचं नाही आहे हे स्पष्ट दिसून येते. फक्त शेत लाडका शेतकरी योजना हे आम्ही आणू आणि शेतकऱ्यांना अनुदान देता. अनुदान कसलं देता येईल? एका क्विंटलचं नुकसान सोयाबीनचं पाच हजार रुपये एका क्विंटलचं, स कापसाचं नुकसान एका एका एकरातलं पकडलं तरी सात हजार रुपये क्विंटल कमीत कमी भाव, सोयाबीनचा कमीत कमी चार हजार, आणि हे देता अडीच एकराचे पाच हजार रुपये, आणि हे नुकसान एका एकरातलं आठ हजार रुपये, चार हजार रुपये होत आहे. अडीच एकरातलं दहा हजार रुपये एका क्विंट एका सो शेतकऱ्याचं, तर फक्त हे देता पाच हजार रुपये, तर नुकसान शेतकऱ्यांचं दोन ते तीन क्विंटल एका एकरामध्ये होत झालं होतं. तर असं आहे शेतकरी मित्रांनो पीक विम्या संदर्भातली अपडेट. आपल्याचा व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट आणि लाईक नक्की करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व माहितीपूर्ण सरकारविषयी व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. व्हिडिओ बघितल्यास धन्यवाद.